नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्यामध्ये गोवंश जनावरांची हत्याबंदी कायदा लागू असतानाच या कायद्याचे उल्लंघन करत आरोपीने बेकायदेशीरपणे गायांची कत्तल केली आहे. या कत्तलीमध्ये 20 जनावरे ताब्यात मिळून आल्यामुळे भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिक शहरामध्ये गोवंशीय जनावरांची कत्तल करणारे आणि त्यांची मांस विक्री करणाऱ्या आरोपितांवर कडक कारवाई करण्याबाबतच्या सूचना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर सीताराम टेक, त्याचप्रमाणे डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनानुसार भद्रकाली पोलीस स्टेशन येथील टेक डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकानं कारवाई केलेली आहे. ही कारवाई भद्रकाली पोलीस स्टेशन हद्दीमधील तिगरारनिया रोडवर सागर बेकरीसमोर रजानुरी इलेक्ट्रिकल गोडाऊनच्या मागे बंद असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जनावरांची कत्तल सुरू असल्याची माहिती त्यांना प्राप्त झाली आणि त्यांनी त्या ठिकाणी जाऊन अंदाजे 1400 किलो वजनाचे गोवंशीय जनावरांचे मांस आणि 20 गोवंश जनावरे, मांस वाहतुकीचे वाहन असे 5,54,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये अमीन अय्यूब कुरेशी वयवर्ष 26 राहणार बागवानपुरा भद्रकाली, जुनेद नजीर कुरेशी वयवर्ष 21 राहणार नादामली भद्रकाली, त्याचप्रमाणे अमीन नासिर पठाण वयवर्ष 20 भद्रकाली, इस्माईल अनीस कुरेशी वयवर्ष 25, रिजवान सुलेमान कुरेशी वयवर्ष 29 भारतनगर, रिजवान सुलेमान कुरेशी वयवर्ष 29 भारतनगर, नईम रहीम कुरेशी वयवर्ष 24 भारतनगर, सोनू मोहम्मद कुरेशी वयवर्ष 22, मोबिन युनुस कुरेशी वयवर्ष 26, मस्जिद अब्दुला कुरेशी वयवर्ष 32, जावेद रहीम कुरेशी वयवर्ष 26, आरिफ इस्माईल शेख वयवर्ष 38, मुक्या कुरेशी राहणार भद्रकाली, शब्बीर कुरेशी राहणार भद्रकाली या आरोपींवर कारवाई करण्यात आली आहे. तसेच ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार तसेच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने ही कारवाई केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.